आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वृषभ राशीचे नोव्हेंबर 2025चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ऑक्टोबर 2025चे राशी भविष्य जर बघितले असेल तर आपल्याला त्या हिशोबाने काय फळे मिळाली हे आपण कमेंट्समध्ये अवश्य सांगावे की जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल. वृषभ राशी नोव्हेंबर 2025. आता आपण सुरू करूया. या महिन्यातील ग्रह गोचराचा आपल्या जीवनावर काय परिणाम होईल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वृषभ राशीसाठी 2 नोव्हेंबरला शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून आपल्या षष्ठम स्थानामध्ये विराजमान होतील. 16 नोव्हेंबरला सूर्यग्रह आपल्या नीच राशी तुलामधून वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. 23 नोव्हेंबरला बुधदेव तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून वक्री अवस्थेमध्ये वृश्चिक राशीतून षष्ठम स्थानामध्ये येतील. 26 नोव्हेंबरला शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून आपल्या षष्ठममधून सप्तम स्थानामध्ये येणार आहे. याचा आपल्यावर काय परिणाम होईल हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आपला जो लग्नेश आहे शुक्रदेव तो षष्ठम स्थानामध्ये विराजमान आहे. 2 नोव्हेंबरपासून षष्ठम स्थानामध्ये शुक्रदेव विराजमान होतील आणि 26 नोव्हेंबरपर्यंत षष्ठम स्थानामध्ये आपल्या स्वराशीमध्ये असतील. त्यामुळे कर्जासाठी आपण या महिन्यामध्ये विचार करू शकतात, पण आपल्याला डिसिजन घेताना व्यवस्थित विचार करून डिसिजन घेणे या महिन्यामध्ये कर्जासाठी अनिवार्य असेल. कर्ज घेण्याची तुमची इच्छा या महिन्यामध्ये प्रबळ होईल. आपल्या तब्येतीची या महिन्यामध्ये आपल्याला काळजी घेणे अनिवार्य आहे. शुक्रदेव आपल्या स्वराशीमध्ये जरी विराजमान असले तरी षष्ठम स्थान हे रोग, रिपू, ऋण याचं स्थान आहे. त्यामुळे आपल्याला आपली भरपूर दिवसापासून चालणारी जी आपल्याला बिमारी होती ती यावेळेस रिकवर होण्याची शक्यता आहे. तरी छोटे मोठे प्रॉब्लेम्स आपल्याला या महिन्यामध्ये जाणवतील. ॲसिडिटी रिलेटेड प्रॉब्लेम असू द्या, पोटदुखी रिलेटेड प्रॉब्लेम असू द्या, हे प्रॉब्लेम्स आपले डोकं वर काढू शकतात. त्यामुळे आपल्याला बाहेरचे खाणे या महिन्यामध्ये टाळायचे आहे. 26 नोव्हेंबरपर्यंत ही स्थिती प्रबळ बनलेली आहे, त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घेणे अनिवार्य असेल. आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये धनस्थानाचा स्वामी बुधदेव हे सप्तम स्थानामध्ये केंद्रामध्ये मंगळदेवासोबत विराजमान आहेत. तर बुधदेव हे धनस्थानाचे अधिपती केंद्रभावामध्ये असणे म्हणजे या महिन्यामध्ये आपल्याला धनप्राप्तीचे भरपूर योग या ठिकाणी बनत आहेत. आपल्याला याच्यातून भरपूर फायदे मिळतील.
बुधदेवाची ही स्थिती मंगळदेवासोबत स्वराशीमध्ये सप्तम स्थानात बनलेली असल्यामुळे आपल्याला आपल्या वाणीवरती कंट्रोल करणे या महिन्यामध्ये गरजेचं आहे. कोणाला लागेल असं आपल्याला या महिन्यामध्ये बोलायचं नाही आहे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तृतीय स्थानामध्ये गुरुदेव, उपचय स्थानामध्ये गुरुदेव विराजमान आहे आणि गुरुदेवाची सप्तम दृष्टी आपल्या भाग्यस्थानावरती पडत आहे. त्यामुळे भाग्यस्थानावर पडणारी गुरुदेवाची दृष्टी आपल्याला भाग्याने भरपूर फायदे या महिन्यामध्ये मिळवून देईल. आपल्याला अनपेक्षित प्रवास या महिन्यामध्ये जाणवतील, पण हे इम्पॉर्टंट प्रवास आपल्यासाठी असतील आणि हे न टाळता येणारे प्रवास असतील, हे आपल्याला करावे लागू शकतात या महिन्यामध्ये. त्याचे चान्सेस प्रबळ बनलेले आहे. चतुर्थ स्थानामध्ये केतू देव विराजमान आहे आणि केतू चतुर्थ स्थानात विराजमान असून चतुर्थ स्थानाचा स्वामी सूर्यदेव षष्टम स्थानामध्ये आपल्या नीच राशीमध्ये विराजमान आहे. त्यामुळे आपल्या आईच्या तब्येतीची काळजी घेणे 16 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला अनिवार्य आहे. 16 नोव्हेंबरनंतर आपल्या आईच्या तब्येतीमध्ये सुधारणा आपल्याला जाणवेल, पण 16 नोव्हेंबरपर्यंत आईच्या तब्येतीची काळजी घेणे आपल्याला अनिवार्य आहे. कुटुंब स्थानामध्ये वादविवाद आपले जाणवू शकतात. कुटुंबामध्ये वादविवाद होण्याची शक्यता ही 16 नोव्हेंबरपर्यंत नाकारता येत नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट बोलताना विचारपूर्वक आपल्याला बोलायची आहे. पंचम स्थानामध्ये पंचम स्थानाचा अधिपती बुधदेव सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. आपल्या केंद्रस्थानामध्ये पंचम स्थानाचे अधिपती विराजमान असल्यामुळे जे विवाह इच्छुक उमेदवार आहे, जे विवाह इच्छुक आपले विवाहासाठी विचार करत असतील तर लव्ह मॅरेजला आपल्या घरून संमती मिळण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये बनलेले आहे. जे लव्ह मॅरेज करू इच्छित आहेत त्यांचे लव्ह मॅरेज या महिन्यामध्ये फिक्स होण्याची शक्यता आहे, कारण पंचमेश सप्तमात विराजमान होणं ही खूप मोठी बाब आहे. त्यानंतर षष्टम स्थानाचा स्वामी शुक्रदेव षष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये शत्रूंवर विजय मिळणे हे आपल्याला या महिन्यामध्ये दिसून येईल. आपले शत्रू डोकं वर काढतील, पण परत त्यांना तुम्ही आपल्या खडसावून, आपल्या शब्दांनी खडसावून तुम्ही या महिन्यामध्ये चूप करू शकतात. सप्तम स्थानाचा अधिपतीसुद्धा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. मंगळदेव सप्तम स्थानामध्ये विराजमान असल्यामुळे आपल्या पार्टनरला आपल्या पार्टनरच्या करिअरमध्ये प्रगती होण्याचे चान्सेस या महिन्यामध्ये बनलेले आहे. त्यानंतर अष्टम स्थानाचा अधिपती गुरुदेव तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला अचानक धनलाभ होण्याची कोणतीही संभावना बनत नाही. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही सट्टा वगैरे या गोष्टीचा विचार करत असाल तर हा महिना त्यासाठी अनुकूल नाही. भाग्यस्थानाचा अधिपती शनिदेव आणि कर्मस्थानाचा पण अधिपती शनिदेव हे लाभस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे भाग्य आणि कर्म या दोघांना लाभाची साथ यावेळेस मिळणार आहे. त्यामुळे कर्मातून आपल्याला एकदम इन्स्टंट फळे या महिन्यामध्ये मिळतील की तुम्ही कर्म केलं आणि त्याचं फळ तुम्हाला या महिन्यात लगेच मिळालं, जे अनपेक्षित होतं. अशा संधी, खूप चांगल्या संधी, पदोन्नतीच्या संधी, प्रमोशन आपले या महिन्यामध्ये निश्चित आहे. जर प्रमोशनचे आपल्या ऑफिसमध्ये आपल्या नावाचं प्रमोशनचे योग चालू असतील तर निश्चित आपले प्रमोशन होऊ शकते. त्यानंतर व्ययस्थानाचा स्वामी मंगळदेव सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे, त्यामुळे परदेश गमनाची संधी या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या जातकांसाठी बनलेली आहे. त्यामुळे परदेशी जाणाऱ्यांसाठी या महिन्यामध्ये चांगले द्वार हे ओपन होतील, पण कुठेतरी आपल्याला आपल्या तब्येतीची काळजी घेणे या महिन्यामध्ये अनिवार्य आहे. आपल्यासाठी शुभ रंग आहे पिवळा आणि आपल्यासाठी शुभ दिवस मी सांगतो 6, 7, 17, 19 आणि अशुभ दिवस आहेत 10, 11, 14, 21. त्यामुळे अशुभ दिवसांमध्ये आपल्याला आपलं मन अस्थिर राहू शकतं, अशा दिवशी महत्त्वाची कामे करणे टाळावी. शुक्रदेवाचा बीजमंत्र याचा जाप तुम्ही या महिन्यामध्ये केला पाहिजे, तो तुमच्यासाठी अनिवार्य असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मिथुन राशी नोव्हेंबर 2025. Thank you so much.